भाजप मुंबईमध्ये आता भाकरी फिरवण्याच्या तयारीत आहे. मुंबईतल्या भाजपच्या सर्व आमदारांची सध्या बैठक सुरू आहे. भाजपचे सर्व जिल्हाध्यक्ष सुद्धा बैठकीला उपस्थित आहेत. भाजपचे केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मुंबई अध्यक्ष Ashish Shelar यांच्या नेतृत्वात सध्या बैठक सुरू आहे. भाजपच्या मुंबई कार्यालयामध्ये बैठकीला सुरुवात झाली. भाजप मुंबई संघटनेत मोठे फेरबदल करणार असल्याची माहिती आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, महापालिका निवडणुका आता तोंडावर आहेत, त्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये काय काय बदल होतील असं दिसतंय?
कल्याणी, निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या मुंबई प्रदेश संघटनेमध्ये मोठे बदल होणार आहेत हे निश्चित आहे. साधारणपणे 18 एप्रिलच्या सुमारास मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांची जी नव्यानं नावं निवड होणार आहेत त्यांची नावं घोषित होतील असं कळतंय. मुंबई अध्यक्षाचं नाव मे महिन्यामध्ये येईल, तर बाकी नावंही या महिन्याच्या अंतिमतः शेवटच्या आठवड्यापर्यंत जाहीर होतील असं कळतंय. एकंदरच संघटन पर्व या संघटनात्मक कार्यक्रमाच्या नंतर मुंबई आणि Maharashtra प्रदेश भाजपमध्ये आता फेरबदलाचे संकेत मिळू लागलेत. याचाच एक भाग म्हणून मुंबईमध्ये आज बैठक पार पडते. केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांच्यासह महत्वाचे नेते रवींद्र चव्हाण किंवा Ashish Shelar यांच्या उपस्थितीत या बैठकीचं नियोजन करण्यात आलं आहे आणि यामध्ये मुंबईमध्ये कुठल्या पदाधिकाऱ्यांना आता नव्याने जबाबदारी दिली जाऊ शकते याचा आढावा या निमित्तानं घेतला जातोय असं सध्या तरी दिसतंय. त्यामुळे या बैठकीच्या नंतर काय नावं समोर येतात आणि कुठल्या नेत्यांना, कुठल्या नव्या चेहऱ्यांना संघटनेमध्ये नव्यानं जबाबदारी दिली जाते हे देखील पाहणं आता महत्वाचं असणार आहे. कल्याण.
नक्कीच ओम, काय बदल होतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.